अशा प्रकारे झरे सुटलेत बघा. माळ्यातील भात शेती आहे. तर पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये हापूसची झाडं, काजूची झाडं, जी नवीन रोपं असतात, कलंब असतात, तर ती लावली जातात. तर हे आपण काजू काल आणून ठेवले होते या ठिकाणी. तर आता वरती रस्त्यावरती नेऊन ठेवतोय. जवळजवळ 15 मिनिटात आपल्याला चालायचं आहे आणि घाटी आहे संपूर्ण. संपूर्ण वेलीवरती कंटोळीच कंटोळी आहेत. तर इकडे आता दादा कंटोळी काढत आहे. तर फायनली आता आम्ही आमच्या बागेमध्ये आलोय. पावसाळ्यामध्ये जमीन थोडी भुसभुशीत असते, ओली झालेली असते, त्यामुळे जास्त ताकद लावावी नाही लागत. वृक्षारोपण चाललंय बघा. अक्षरशः 4-5 दिवस कोकणाला धुवून टाकलंय पावसाने. जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत पाणी मिळेल, नंतर आपल्याला 1.5 वर्ष पाणी द्यायचं आहे. तर अशा प्रकारे पाईपचं तोंड आता मी बांधून घेतलंय बघा. मुंबईला आपण टाकाळा विकत घेतो, तर गावच्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ जागेवरील टाकाळा अशा प्रकारे खायला मिळतो. अळूचं फतफत आणि काय ते वडीची पानं ना. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, सध्या मी कोकणामध्ये आहे, माझ्या गावी राजापूर कुंभवडे. तर आत्ता वाजले दुपारचे 2. तर आत्ता मी आलोय आमच्या माळ्यामध्ये. माळ्याशेजारीच आमच्या हापूसची बाग आहे. तर काल आपण काजूची झाडं देवगडवरून आणली होती भावाजींनी, ती तिकडे देसाई बंधूकडे उतरवून ठेवली होती. तर आता पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. तर आता दुपारच्या नंतर आम्ही आता लावायसाठी आलो आहे. तर माझ्यासोबत आई, भाऊ, वहिनी, बंटू, दादा, तर खूप सारे जण आहेत. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शेअर करायचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, आत्ता वाजले दुपारचे 2. तर हा मळे शेतीतील तरवा आहे बघा, दाड बोलतो आम्ही. तर काल जे आपण काजू आणले होते, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काजू दाखवले होते, तर ते आता लावायला चाललंय. कोकणातील निसर्ग संपूर्ण हिरवाळीने नटून गेलाय. सगळीकडे आपल्याला हिरवळ हिरवळ पाहायला मिळेल. आणि गेले 4 दिवस जोरदार पाऊस आहे, त्यामुळे सर्वत्र झरे सुटलेत बघा.
सर्व ठिकाणी आपल्याला पाणीच पाणी पाहायला मिळेल. अशा प्रकारे झरे सुटलेत बघा. तर आता दुपारची वेळ असल्यामुळे रस्त्यामध्ये कोणी दिसत नाही आपल्याला. तर इकडे आपण काल तरवा काढताना व्हिडिओ केला होता. तर सुधाबाबीचा तरवा आहे. तर या कोपऱ्यातील तरवा सकाळी त्यांनी मळ्यामध्ये लावला. तर अजून प्रत्येकाने सुरुवात नाही केली आहे, पण बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे. तर सकाळी जोरदार पाऊस होता. तर आता ही दाढ उद्या लावली जाईल. तर पेंड्या वगैरे धुतल्या नाहीत बघा. माळ्यातील भात शेती आहे. वरती तिकडे आंबेरकर बंधूंचं घर आहे. तर आत्ता आपण पोचलो आंबेरकरवाडीमध्ये. तर मळ्यामध्ये जाताना आम्हाला रस्त्यामध्ये आंबेरकरवाडी लागते. आई, निशांत, बंटू आणि भाऊ आहे. आणि इकडे आमचा खाली मळा आहे. मळ्यातील व्हिडिओ मी आतापर्यंत तुम्हाला खूप वेळा शेअर केले आहेत. गेल्या वर्षीचे मळे शेतीचे व्हिडिओ सुद्धा माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत. आणि इकडे खाली देसाई बंधूंचं घर आहे. तर जोरदार पाऊस असल्यामुळे अक्षरशः घराबाहेर निघणं सुद्धा मुश्किल होत आहे. तर आता पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. तर पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये हापूसची झाडं, काजूची झाडं, जी नवीन रोपं असतात, कलंब असतात, तर ती लावली जातात आणि त्यानंतर 1-2 वर्ष त्यांना पाणी घालावं लागतं. तर आत्ता आम्ही रस्त्यावरती आणून ठेवतोय. वहिनी आणि दादा मागून येत आहेत, तर ट्रे वगैरे घेऊन येत आहेत. तर सर्व व्हिडिओ मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने शेअर करतोय, कारण शूट करताना खूप प्रॉब्लेम होत आहे, कारण खूप पाऊस असल्यामुळे मोबाईल सांभाळणं मुश्किल होत आहे. तर हे आपण काजू काल आणून ठेवले होते या ठिकाणी. तर आता वरती रस्त्यावरती नेऊन ठेवतोय. 7 काजू आणलेत एकूण. तर आता बघूया, 2 वर्ष शिपलेली झाडं आहेत. आता 1 वर्ष आपल्याला ही काजूची झाडं शिपावी लागणार आहेत. तर आता इकडे सर्वजण आले आहेत बघा. तर दादाने बांबूच्या काट्या आणल्या आहेत आणि पावसाने सुद्धा आता सुरुवात केली आहे. तर बघूया आता कसं जमतं तसं. तर ही देसाई बंधूंची हापूसची बाग आहे बघा. हापूसची काजूची झाडं आहेत आणि वरती आमची बाग आहे. जवळजवळ 15 मिनिटं आता आपल्याला चालायचं आहे आणि घाटी आहे संपूर्ण.
मच्छर अक्षरशः फोडून काढते. तर बागेमध्ये जाताना आम्हाला इकडे रानभाजी टाकळा दिसली आहे बघा. स्वच्छ जागी टाकळ्याची भाजी आहे बघा आणि किती कोवळी कोवळी भाजी आहे. ज्यांना त्वचा विकाराचे आजार असतात त्यांनी टाकळ्याची भाजी जरूर खावी. तर जाताना आम्ही काढू नंतर. तर आता आपल्याला या ठिकाणी कंटोळीचा वेल दिसलाय बघा आणि संपूर्ण कंटोळीच कंटोळी लागली आहेत.
हातात धरून घे खाली.
संपूर्ण वेलीवरती कंटोळीच कंटोळी आहेत.
खाली घेतो काढून हातात धरून.
10-12 कंटोळी आम्हाला एकाच ठिकाणी भेटलेत. तर जंगल असल्यामुळे सहसा कोणी इकडे येत नाही. संपूर्ण वेलच चढलाय झाडावरती. तर इकडे आता दादा कंटोळी काढत आहे. तर फायनली आता आम्ही आमच्या बागेमध्ये आलोय. तर ही आमच्या हापूसची बाग आहे, भेडशीची बाग बोलतो आम्ही. तर ही छोटी बाग आहे, इकडे 30-40 हापूसची झाडं आहेत. तर इकडे आता काजू लावायचे आहेत, कडेकडेने काजू लावायचे आहेत. खालपर्यंत बाग आहे, खाली तिकडे व्हाळ आहे. काल मी तुम्हाला जो व्हिडिओमध्ये शेअर केला व्हाळ, देसाई बंधूंचा व्हाळ, तो व्हाळ आहे. ही इकडे पायरी हापूसची झाड आहेत, 2 झाडं आहेत ती. तर आता प्रथमेश गुरव या ठिकाणी पारायच्या सहाय्याने काजू लावायसाठी खड्डा पाडत आहे. तर अशा प्रकारे छोटे छोटे खड्डे पाडावे लागतात. पावसाळ्यामध्ये जमीन थोडी भुसभुशीत असते, ओली झालेली असते, त्यामुळे जास्त ताकद लावावी नाही लागत. संपूर्ण आजूबाजूला जंगल परिसर आहे, जंगली प्राणी वगैरे असतात. तर हा बघा इकडे खड्डा खणलाय, एवढा बस होईल का?
नाही, नाही, तू खाली धर.
तर इकडे आईच्या हाताने आता उद्घाटन करतोय आम्ही. वृक्षारोपण चाललंय बघा. 9 नंबरचे 2 काजू आहेत, 9 नंबरचे 2 आहेत ना, 9 नंबरचे 2 काजू आहेत आणि 7 नंबरचे 2 काजू आहेत. तर हा बघा इकडे प्लास्टिकचा पाईप असा टाकायचा, तर पाणी वगैरे टाकायला नंतर बरं पडतं. पाईपमध्ये पाणी टाकायचं, नंतर ते मुळापर्यंत जातं.
जाईल.
बघा.
बस चल.
तर एक काजू लावून झालाय.
हा बस चल.
तर इकडे निशांत आणि सागर दुसरा खड्डा पाडत आहेत आणि मच्छर खूप चावत आहे. इकडे तिसरा खड्डा पाडला जात आहे.
मी एवढं डबुरे मारला.
भर पावसामध्ये या ठिकाणी आता काम चालू आहे बघा. अक्षरशः 4-5 दिवस कोकणाला धुवून टाकलाय पावसाने. सर्व शेतीची कामं सुद्धा रखडून निघाली आहेत. तर काजू लावायला आलो होतो, तर बघा पावसाची किती मोठी सर आली आहे. अजून 4 काजू लावायचे आहेत. तर आता वादळ पावसाने जोरदार सुरुवात केली आहे. पावसासोबत वादळ सुद्धा आलंय बघा. तर इकडे आता काजू लावून झालेत. तर दादाने आता बांबू ठोकावून काजूचं रोप त्याला रशीने बांधून घेतलंय आणि जो आपण पाईप टाकला होता पाणी देण्यासाठी, तर त्यामध्ये पाणी जाऊ नये यासाठी कागदाने आता त्याचं तोंड बांधून घेतलं जात आहे, जेणेकरून आतमध्ये पाणी जाऊ नये आणि मुळं वगैरे कुजू नये. तर आता आपली काजूची झाडं लावून झाली आहेत. एकूण 7 झाडं आणली होती. काजूमध्ये नंबर असतात, साईजनुसार नंबर असतात. 4 नंबर, 7 नंबर, 9 नंबर. 9 नंबर म्हणजे मोठी साईज. जोपर्यंत पावसाळा आहे तोपर्यंत पाणी मिळेल, नंतर आपल्याला 1.5 वर्ष पाणी द्यायचं आहे. तर अशा प्रकारे पाईपचं तोंड आता मी बांधून घेतलंय बघा. तर दुपारी 2 वाजता आम्ही आलो होतो, तर आता संध्याकाळचे 5 वाजले. पावसात थोडा गोंधळ घातला. तर बागेमध्ये सुद्धा टाकळा आहे बघा. तर आईने आता थोडाफार टाकळा काढलाय. नंतर आता आपण जाताना खाली येताना आपल्याला जो टाकळा दाखवला देसाई काकांच्या बागेमध्ये थोडाफार टाकळा आपल्याला काढायचा आहे. तर इकडे बघा कोवळी कोवळी अळूची पानं आहेत. आपण अळूचं फतफत बनवतो. तर कोकणामध्ये मुसळधार पाऊस असतो, अशाच पावसामध्ये शेतीची कामं केली जातात. आता हापूसची बेणावड वगैरे चालू होईल. तर आम्हाला सुद्धा बेणावड करायची होती, पण आता वेळ नाही तेवढा आमच्याकडे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5:30. तर आता आम्ही घरी निघालोय.
तर आता घरी जाताना आम्ही आता टाकळ्याची भाजी काढतोय. हिरवा हिरवागार कोवळा टाकळा आहे बघा. त्वचा विकारावरती अत्यंत गुणकारी आहे टाकळा भाजी. तर आता आपल्याला वरील कोवळे कोवळे देठ काढून घ्यायचे आहेत. तर गेल्या वर्षी मी आपल्याला टाकळा भाजी रेसिपी शेअर केली होती, माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे. मुंबईला आपण टाकळा विकत घेतो, तर गावच्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ जागेवरील टाकळा अशा प्रकारे खायला मिळतो. तर रानामध्ये गेल्यावरती प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे टाकळा पाहायला मिळेल. पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या प्रकारच्या रानभाज्या मिळतात. तिकडे वरती अळू आहे बघा. आपल्याला काजू हापूस खायला गोड वाटतात, पण त्यामागील कष्ट खूप कठीण असतं. मुलांसारखी त्यांची काळजी घ्यावी लागते. हे बघा कुंबियाचं झाड आहे आणि खूप सारी फळं गळून पडली आहेत. ज्याप्रमाणे पेरू असतात त्याप्रमाणे फळं गळून पडले आहेत. आणि हे कुंबियाचं झाड आहे बघा. आणि हे आपल्याला झाड दिसत आहे ते कोकमचं झाड आहे, रतांब्याचं झाड. यापासून कोकम बनवतात. आणि बाजूला तिकडे त्रिफळाचं झाड आहे बघा. आता फुलं फुलत आहेत. आपण मसाल्यामध्ये त्रिफळ वापरतो, त्याचं झाड आहे. तर हे बघा नार्वेकर काकांचं घर. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलं होतं कोकणातील कौलारू घरं.
आणि पाणी नाही टाकलंच काय नाही.
तर आत्ता मी आलोय विहिरीवरती. तर जाताना इकडे हंडा ठेवला होता, तर पिण्याचं पाणी न्यायचं आहे. आणि येताना टाकळ्याची भाजी आणली होती, ती सुद्धा धुवून नेतोय. तर इकडे अलकाबाई आले अळू घेऊन बघा. दादाकडे नेतं की
लावला. एका डबऱ्यात जरा पाणी जात होता पण गेलं मग.
अळूचं फतफत आणि काय ते वडीची पानं ना.
वडीची पाणी.
रस्त्यावरती सुद्धा पाणी साचलंय. तर मंडळी आजचा व्लॉग मी इथेच थांबवतो. तर पुन्हा भेटू एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. आणि इकडे एक आंब्याचं झाड आहे बघा, हे आमचंच झाड आहे. अजूनही वरती रायवळ आंबे आहेत.